नमस्कार, मी शुभांगी. स्वागत आहे तुमचं शुभांगीज फूड कॉर्नरमध्ये पुन्हा एकदा. आज आपण मिश्र डाळींच्या वड्यांची रेसिपी बघणार आहोत. मिश्र डाळीचे वडे आपण जसे बाहेर हॉटेल स्टाईल मूग वडे विकत आणतो त्याच पद्धतीचे हे वडे आहेत. तसाच हा वडा खायला लागतो. अतिशय कुरकुरीत आणि छान असे खुसखुशीत हे वडे होतात. बराच वेळ मऊ पडत नाहीत. या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करा. इथे मी मिश्र डाळी घेतलेल्या आहेत. समप्रमाणामध्ये उडदाची, मुगाची आणि चणाची डाळ घेतलेली आहे. चणाची थोडी कमी घातलेली आहे. 7-8 तास या डाळी अशा मी भिजत घालून सालीसहित होत्या, त्याच्यामुळे त्या धुवून घेतल्या. त्याच्या साली जेवढ्या काढता येतील तेवढ्या काढून घेतल्या आणि अगदी सुकेपर्यंत नाही, पण फक्त पाणी नितळेपर्यंत त्या चाळणीमध्ये ठेवलेल्या होत्या. आता याच्यामध्ये मी भरपूर अशी कोथिंबीर, 3-4 हिरव्या मिरच्या, 5-6 लसूण पाकळ्या, 1 चमचा बडीशेप, 1 चमचा जिरं घालून छान असं मिक्सरमधून हे वाटण बारीक करून घेतलेलं आहे. डाळी वाटताना पाणी घालण्याची गरज नाही आहे. पाणी न घालताच या डाळी वाटून घेतल्या. आता इथे चणा डाळीचं पीठ घातलेलं आहे मी, बेसन 2 चमचे घातलेलं आहे आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता हळद घालणार आहे अर्धा चमचा, 1 चमचा धनेपूड इथे मी घालणार आहे. लाल तिखट घालणार नाही, कारण मी हिरव्या मिरच्या भरपूर घातल्या होत्या, त्याच्यामुळे याला लाल तिखट घालण्याची गरज नाही आहे. आता छान असं हे मिश्रण मिक्स करून घेणार आहे. इथे कांदा घालू शकतो आपण आवडीनुसार. मी तर घालते, भरपूर असा कांदा इथे मी घालते. तुम्हाला आवडत असेल तुम्ही पण घाला आणि बारीक कट करून पालकसुद्धा इथे आपण घालू शकतो जर आवडत असेल तर. आता छान असं हे मिश्रण मी मिक्स करून घेतलेलं आहे. लगेचच वडे करायला घ्यायचे आहेत आपल्याला, कारण हे जर आपण बाजूला ठेवलं तर याला पाणी सुटते आणि मग करायला कठीण जातील आपल्याला. आता मी हे वडे करायला घेतलेले आहेत. आता ही थोडीशी डाळ मी बाजूला काढलेली होती वरून आपल्याला त्या वड्यांना लावायसाठी. याचा मी पुढे कसा वापर करते ते तुम्हाला दिसेलच. ही डाळ मी त्या वड्यांना लावून घेतली. वडा थोडासा चपटा गोळा केल्यानंतर त्याला वरून ही डाळ लावली, त्याच्यामुळे अगदी छान कुरकुरीत असे हे वडे होतात. छान कडक कडक खायला लागतात आणि त्याला मऊपणा येत नाही. बघत असाल तुम्ही कढईमध्ये आता छान अशी डाळ आपल्याला वरून वड्यांना दिसत आहे. लो टू मीडियम हीटवर आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत. हाय फ्लेमवर तळायचे नाही आहेत. मी आता याच पद्धतीने संपूर्ण वडे तळून घेतलेले आहेत. थंड झाल्यानंतर याला व्हिडिओमध्ये जसं दाखवते आहे त्याप्रमाणे वाटीनी थोडं थोडं प्रेस करून घ्यायचं आहे.
आणि परत हे वडे आपल्याला कढईमध्ये सोडायचे आहेत. तेलामध्ये सोडलेले आहेत मी आणि आता अगदी मंद गॅसवर कुरकुरीत आणि असा लालसर ब्राउनिश रंगावर येईपर्यंत याला आपण तळून घेणार आहोत. असं केल्यामुळे या वड्यांना आपण जर सकाळी करून ठेवलं आणि संध्याकाळी खात असेल तरीही तो वडा तसाच आहे तसाच खुसखुशीत आणि कडक असा छान लागतो खायला, कुरकुरीत. तो अजिबात मऊ पडत नाही कितीही वेळ ठेवला तरी. म्हणून या पद्धतीने वडा नक्की करून बघा तुम्ही. मी याच पद्धतीने वडे करते नेहमी. अजिबात वडे मऊ पडत नाहीत आणि खायला अगदी बाहेरच्या गाडीवर मिळणारे किंवा हॉटेलमध्ये मिळणाऱ्या मुगवड्या स्टाईलच हे खायला लागतात आणि चवीलाही अप्रतिम असे लागतात मिश्र डाळींचा वापर केल्यामुळे. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने वडे एकदा नक्की ट्राय करा. पावसाळ्यामध्ये आपल्याला तळणीचे पदार्थ किंवा चमचमीत काहीतरी खाण्याची इच्छा होते तर या पद्धतीचे वडेसुद्धा आपण ट्राय करू शकतो. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.